ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अंमळनेर शहराला सुरळीत पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नाही, पावसाळ्यातही पुरेसे पाणी मिळत नाही. ही नागरिकांची मागणी लक्षात घेता बारा महिने सतत पाणी पुरवठा होण्यासाठी आमदार अनिल दादांनी शासन दरबारी प्रयत्न सुरू केलेत आणि नवीन योजना मंजूर करून प्रत्यक्षात कामही सुरू केलेत. यामुळे अंमळनेर शहराला पिण्याच्या पाण्याची टंचाई आता जाणवणार नाही. या योजनेसंदर्भात सचोटी संपादक राजकुमार छाजड यांनी आमदार अनिल पाटील यांच्याशी केलेली बातचीत पहा.
दादा, आज अंमळनेर शहराला सात ते आठ दिवसाच्या आड पाणी पुरवठा होतो. तालुक्याचा ओढा अंमळनेर शहराकडे जास्त आहे आणि अंमळनेर शहरात येणाऱ्यांची संख्या आणि त्याच्यामुळे लोकांच्या घरात नातेवाईक येत नाही आणि वेगवेगळ्या समस्यांना तोंड नागरिकांना द्यावं लागतं. त्यामुळे या शहराला सुरळीत पाणी पुरवठा होईल यासाठी आपले काय प्रयत्न आहेत?
आज हा एक दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी ज्यावेळेला दोन हजार एकोणीसला विधानसभेला निवडून गेलो त्यावेळेलाच एक ॲझ्युम केलं की दीड लाख लोकसंख्या असलेल्या अंमळनेर शहराला समजा जर का सात ते आठ दिवसाआड पाणी येत असेल तर भविष्यामध्ये ही संख्या शहराकडचं बघितलेलं अट्रॅक्शन, शहराचं असलेलं एक्सपान्शन या दोन्ही तिन्ही गोष्टींचा विचार करून ही संख्या पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये दोन लाख अडीच लाख होऊ शकते. आणि दीड लाख लोकसंख्येला आठ दहा दिवसाआड पाणी जर का येत असेल तर दोन अडीच लोकसंख्या झाल्यानंतर हेच पाणी कदाचित पंधरा दिवसाआड, वीस दिवसाआड किंवा महिन्याआड येऊ शकतं. ती दूरदृष्टी प्रामुख्याने मी डोळ्यासमोर ठेवली आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये मला ज्या दिवशी ज्या ज्यावेळी मला काम करण्याची संधी मिळाली त्या दिवसापासून अंमळनेरला पाडळसऱ्यापासून तर अंमळनेरपर्यंत एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना परत एक मंजूर केली की त्याचा आता जॅकवेल जी असणार आहे ती पाडळसरे गावात धरणाजवळ असणार आहे आणि त्याचा ट्रीटमेंट प्लॅन ढेकूर रस्त्याच्या टेकडीवरती असणार आहे. आणि एक पुढच्या पन्नास साठ वर्षाचा जो असलेला प्रश्न जो होता तो आजच मार्गी लागलेला आहे. मला आत्मविश्वास आहे की पुढच्या अठरा महिन्यानंतर ही योजना पूर्ण झाल्यानंतर, अठरा महिन्यात ती योजना पूर्ण करण्याचा आमचा ध्येय आहे. अठरा महिन्यात ती योजना पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक घरापर्यंत चोवीस तासात एकदा पाणी जाईल असा आमचा हेतू आहे. मला आत्मविश्वास आहे की आता पाण्याचा प्रश्न हा कायमचा, शेतीचा प्रश्न पाण्याचा, शेतीला मिळणाऱ्या पाण्याचा प्रश्न जसा मिटवला जातोय तसाच पिण्याचा पाण्याचा प्रश्न शहरासकट अंमळनेर तालुक्यातल्या सगळ्या गावांचा येणाऱ्या काळात आपल्याला मिटलेला दिसेल. उपलब्धी.